नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझ्या काही सवयी सांगणार आहेत की ज्या सवयींमुळे आपला जो किचन आहे नवीन तो अगदी नीटनेटका, टापटीप आणि कायमस्वरूपी ऑर्गनाईज दिसतो. त्यामुळे किचनमध्ये काम करायला एक हुरूप वाटतो, त्यानंतर उत्साह वाटतो आणि कायमस्वरूपी किचन हा प्रसन्न दिसत असतो. तर ह्या ज्या काही सवयी आहे ना त्या काही जगावेगळ्या सवयी नाही आहेत, प्रत्येक गृहिणीला ह्या सवयी माहीत असतात. तर थोडक्यात ब्रेन वॉश म्हणून आपला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर त्यातलीच पहिली सवय म्हणजे जेव्हा कधी आपण भांडे घासतो ना तर ते भांडे जे आहे ना ओलेच कधीच किचन ट्रॉलीमध्ये लावायचे नाही. तर ते भांडे व्यवस्थित फॅनखाली सुकवायचे किंवा जर आपल्याजवळ भांड्याची जाळी असेल तर त्या जाळीमध्ये पाणी निथरू द्यायचं आणि कपड्याने कोरडं करून आणि मग ते भांडे ट्रॉल्यांमध्ये लावायचे. तर असं केल्यामुळे ना भांड्यांना कुबट वास येत नाही किंवा भांडे जे असतात ना ते कोरडे राहतात, त्याच्यामुळे झुरळं किंवा बारीक अशी बुरशी वगैरे भांड्यांना जमा होत नाही आणि आपण म्हणू शकतो की आपला किचन हा आहे ना प्रॉपरली स्वच्छ राहण्यास खूप सारी मदत होते. ही एक छोटीशी सवय आहे, पण ती सवय आपण जर अंगीकारली तर त्यामुळे ना किचनवर भांड्यांचा पसारा राहत नाही आणि आपली किचन ट्रॉल्यासुद्धा जास्त दिवस टिकण्यास खूप सारी मदत होते. त्यामुळे भांडे आपले घासून झाले की लगेचच कोरडे करून ते ट्रॉल्यांमध्ये लावले तर भांड्यांचा पसारा किचनवर राहत नाही आणि किचन कायमस्वरूपी नीटनेटका आणि प्रसन्न दिसण्यास मदत होत असते. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या सवयी आहेत ना ह्या आपल्याला माहीत असतात, पण आपण आहे ना कधी कधी आळस करतो, पण हा आळस अजिबातही चांगला नसतो. त्यामुळे ना आपलं किचन हे किती सुंदर असलं तरी पण ते नीटनेटकं दिसत नाही. त्यातलीच दुसरी सवय म्हणजे आपण जेव्हा किचनवर काम करायला सुरुवात करतो तर त्यावेळेस आपण एखादं छोटीशी वाटी म्हणा किंवा असं डस्टबिन आपल्या किचनवर कायमस्वरूपी ठेवलं पाहिजे आणि ते डस्टबिन जे आहे ना ते कायमस्वरूपी डस्टबिन बॅगने लाईनअप करून ठेवायचं. जर तुमच्याजवळ डस्टबिन बॅग अवेलेबल नसेल तर तुम्ही पिशवीत जर दूध आणत असेल किंवा आपण ग्रोसरी शॉपमधून ग्रोसरी आणतो तर त्याच्या ज्या पिशव्या असतात ना तर त्या फेकून देण्यापेक्षा ह्या डस्टबिन बॅगमध्ये ठेवून त्याच्यामध्ये आपण कचरा टाकायचा. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण काम करत असतो ना तर त्यावेळेस लगेचच्या लगेच जी काही साल असतं, बटाट्याची साल झाली, कांद्याचे छिलके झाले, काकडी सालली तर तिची साल असते, बिटाची साल असते. तर ह्या ज्या गोष्टी आहे ना, हे याचा जो कचरा असतो ना तो किचन काउंटर टॉपवर जमा होत नाही. जर तुम्हाला अगदी डस्टबिनमध्ये सोलायचं नसेल तर एखादी प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये अशा पद्धतीने जर आपण सोलून ठेवलं आणि त्यानंतर मग हे डिरेक्टली आपण डस्टबिनमध्ये जर टाकून दिलं तर किचनमध्ये ना हा कचरा अजिबातही जमा होत नाही आणि काम करताना आपल्याला थोडंसं प्रसन्न आणि सुंदर किंवा उत्साहित वाटायला मदत होते. त्यानंतर तिसरी जी सवय आहे ती म्हणजे काय करायचं, जेव्हा कधी आपण स्वयंपाक करतो ना तर त्यावेळेस आपण स्वयंपाक ज्या पद्धतीने करणार आहे त्या पद्धतीने स्वयंपाकाचं नियोजन करून एक एक भाजीला फोडणी देऊन तर ते भांडे जे आहे ना ते छोटे छोटे भांडे किंवा त्या पर्टिक्युलर भाजीचे जे काही भांडे आहे ना ते थोडे थोडे जर घासले ना तर एकाच वेळी आपल्यावर भांडे घासण्याचं बोदरेशन येत नाही आणि जास्त भांडे बघून मग जो आपल्याला भांडे घासण्याचा कंटाळा येतो किंवा काम आटोपायचा कंटाळा येतो ना तर तो कंटाळा आपल्याला येत नाही. त्यामुळे जे काही थोडे थोडे भांडे निघेल तर ते भांडे आपण घासून हातावेगळे करण्याचा प्रयत्न करत राहायचा. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, छोट्या किचनवर जास्त भांड्यांचा पसारा होत नाही आणि काम करताना आपल्याला सुटसुटीतसुद्धा काम करता येतं आणि जे काही आपण स्वयंपाक बनवणार आहे तर तो पर्टिक्युलर स्वयंपाक व्यवस्थित केलाही जातो आणि त्याचं जे काही पसारा आहे तो सुद्धा आपल्या किचनवर जमा होत नाही. त्यानंतर चौथी महत्त्वाची जी सवय आहे ती म्हणजे आपल्या बेसिनमध्ये कायमस्वरूपी अशी एक जाळी आपण वापरली पाहिजे. तर जाळ्यांचे वेगवेगळे प्रकार मिळतात, तर बाजारामध्ये खूप सारे अवेलेबल आहे. तर बेसिनमध्ये जाळी असल्याने काय होतं माहिती आहे, आपण जे काही खरकटं कळत न कळत बेसिनमध्ये ओढत असतो. खरं तर जेव्हा आपण भांडे घासतो तर त्यावेळेस ना भांड्यांचं खरकटं काढून घ्यायचं आणि त्यानंतरच भांडे घासायला घ्यायचे. पण तरीही बारीक सारीक जो काही कचरा असतो तो बेसिनमध्ये अडकवून धरण्यासाठी अशा प्रकारची जाळी आपण बेसिनमध्ये जर वापरली तर आपला बेसिन जो आहे तो कधीच पाण्याने भरणार नाही किंवा बेसिनशी रिलेटेड कधीच आपल्याला प्रॉब्लेम उद्भवणार नाही. त्यामुळे अशा प्रकारची जाळी आपण कायमस्वरूपी यूज करायची आणि ती जाळीवरची जी काही कचरा आहे तो आपण डस्टबिनमध्ये टाकल्यानंतर ती जाळी व्यवस्थित क्लीन करायची. आपलं जे बेसिन आहे ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करायचं. त्यानंतर आपण भांडे घासण्यासाठी जे काही आपले घासणी वापरत असेल किंवा स्क्रब वापरत असेल तर त्यामध्ये सुद्धा छोटे छोटे अन्नकण अडकले जातात. तर ज्या वेळेस अन्नकण अडकले जातात किंवा कधीकधी दुधाची साय किंवा चहा पावडरसुद्धा ह्या घासणीला चिकटली जाते, तर त्यासाठी ही घासणी जी आहे ती ब्रशने सगळे भांडे घासून झाले की व्यवस्थित स्वच्छ करायची, व्यवस्थित क्लीन करायची, पाण्याखाली धुवून ती व्यवस्थित पिळून आणि मग ना ती एका बाजूला आहे ना व्यवस्थित निथरत ठेवायची. साबणामध्ये घासणी ठेवायची नाही, नाहीतर मग साबणामध्ये खूप सारं पाणी होतं आणि मग साबणसुद्धा वाया जातो. त्याचप्रमाणे बेसिनच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा व्यवस्थित क्लीन करायचा.
त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाची जी सवय आहे ती म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी आपण बाटल्या यूज करत असतो. तर अशा पद्धतीच्या ज्या बाटल्या आहे प्लास्टिकच्या, तर त्या यूज करायच्या नाही, त्या फक्त एकदा यूज करून आणि नंतर फेकून द्यायच्या असतात. तर जेव्हा कधी आपल्याला पाणी पिण्यासाठी बॉटल्स यूज करायच्या असेल तर तेव्हा अशा पद्धतीच्या स्टेनलेस स्टीलच्या बॉटल किंवा हाय क्वालिटी प्लास्टिक जे असतं ना, तर त्याच्या बॉटल्स यूज करायच्या. त्याच्यामुळे ना काय होतं, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्लास्टिकमुळे जे काही आजार वगैरे होतात भविष्यामध्ये तर ते होण्यापासून वाचले जातात. कारण कुठल्या पण गोष्टीची सुरुवात जर आपण हळूहळू आतापासून केली तरच ती सवय आपल्याला अंगीकारली जाते. शक्यतो स्टीलच्या बॉटल यूज करण्याचा प्रयत्न केला तर वेल अँड गुड असतं. त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाची जी सवय आहे, जेव्हा कधी आपलं काम होऊन जातं बघा, तर त्यावेळेस जेव्हा आपण किचन आटोपतो आणि जेव्हा आपल्या कामांना दी एंड होतो ना, तर त्यावेळेस ना आपला जो काही सर्व्हिस किचन काउंटर टॉप असतो तो व्यवस्थित क्लीन करायचा. कारण बऱ्याच वेळा बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या सर्व्हिस किचन काउंटर टॉपवर ठेवत असतो. त्यामुळे ज्या काही आता इथे माझ्या सगळ्या खाऊच्या बरण्या आहेत, तर ते जे सगळे काही डबे आहेत ते एकावर एक अशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवले तर कमी जागेमध्ये जास्तीत जास्त डबे व्यवस्थित आणि प्रॉपरली ठेवले जातात आणि त्याच्यामुळे ना किचनसुद्धा सुटसुटीत दिसायला मदत होते. त्यानंतर महत्त्वाची जी सवय आहे ती म्हणजे आपण जेव्हा किचनमध्ये काम करत असतो तर त्यावेळेस ना आपण वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं जसं की चॉपर झालं, मिक्सर झालं, ह्या गोष्टी वापरत असतो. तर जेव्हा कधी आपलं किचनवरचं काम आटोपून होईल तर त्यावेळेस त्याचा जो काही प्लग आहे तो स्विच बोर्डमधून काढून घ्यायचा, व्यवस्थित ती वायर त्या उपकरणाला गुंडाळून ठेवायची आणि ते उपकरण जे आहे ते एखाद्या कपड्याने व्यवस्थित क्लीन करून ठेवायचं. त्याच्यामुळे त्या उपकरणाची लाईफ वाढायलासुद्धा मदत होत असते. त्यानंतर महत्त्वाची जी सवय आहे की किचनमध्ये कायमस्वरूपी आपण एक टॉवेल किंवा एखादा मौसूद रुमाल हँगिंग करून ठेवायचा. कारण आपण जेव्हा भाज्या वगैरे धुतो किंवा मसाले वगैरे वापरतो किंवा इतर कुठली पण गोष्ट जर आपण वापरली तर पटकन आपल्याला हात पुसायला लागतात, नाहीतर मग ते हात डब्यांना लागतात. त्याच्यासाठी न चुकता आपण आपल्या किचनमध्ये असा एखादा छोटासा टॉवेल किंवा नॅपकिन ठेवला गेला पाहिजे की ज्यामुळे ना आपलं जे ओले हात आहे ते ओले हात इकडे तिकडे लागले जाणार नाही. त्याचप्रमाणे फ्रीजसुद्धा व्यवस्थित क्लीन करून ठेवायचा. बघा, जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो ना तर त्यावेळेस भांडे घासत असताना बऱ्याच वेळा ते पाणी जे आहे ते खाली सांडलं जातं आणि मग ते सांडलेलं पाण्यावरून पाय घसरण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे न चुकता आपल्या किचनमध्ये ना आपण एक पायपुसणी ही ठेवलीच पाहिजे की हिवाळ्यामध्ये ना तिच्यावर उभं जर राहिलं तर आपल्याला उष्णता म्हणजे गरमाई पण ऊब पण मिळते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी वगैरे जर सांडलं तर मग आहे ना ते लगेचच आपल्याला पुसता येतं, म्हणजे होणारा जो काही ॲक्सिडेंट आहे तो सुद्धा टाळता येतो.
त्यानंतर जी महत्त्वाची सवय आहे की ज्यामुळे माझं किचन कायमस्वरूपी स्वच्छ, नीटनेटकं आणि टापटीप दिसतं, ते म्हणजे आपलं किचनवरचं सगळं काम झालं की किचन काउंटर टॉप जो आहे तो व्यवस्थित कोरड्या कपड्यांनी क्लीन करायचा. त्यानंतर ह्या ज्या काही ट्रॉल्या आहेत त्यांची जी काही शीट आहे ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करायची. त्यानंतर बघा, जे काही आपण भांडे किंवा जे काही वस्तू आपण स्वयंपाक करताना वापरत असतो, म्हणजे की मिठाचा डबा झाला, छोटं तेलाचं भांडं झालं, मसाल्याचा डबा झाला, तर ह्या गोष्टी वापरल्यानंतर किंवा अगदी आपला स्वयंपाक वगैरे सगळं झालं की शेवटी व्यवस्थित त्या आहे ना एका ओलसर कपड्याने ना पुसून काढायच्या. म्हणजे ना त्याच्यावर आहे ना आपली जी काही तेलाच्या वगैरे फोडणीचे डाग जे असतात ना तर ते पुसल्या जातात आणि ते लवकर जास्त खराब होत नाही आणि त्याच्यावर अशी चिकट अशी धुळकट धूळ जमा होत नाही. त्यानंतर महत्त्वाची जी सवय आहे ती म्हणजे जेव्हा कधी आपण चपात्या करायला घेतो ना तर त्यावेळेस न चुकता पोळीपाटाखाली आपण आहे ना टॉवेल यूज केला पाहिजे की ज्याच्यामुळे ना पिठाचे जे काही बारीक कण आहे ते जर त्या टॉवेलवर जर सांडले ना तर लगेचच आपल्याला किचन ओटा पण पुसून घेता येतो आणि ते जे काही सांडलेले पिठाचे कण आहे ते लगेचच आपल्याला बेसिनमध्ये टाकता येतात. म्हणजे मग आपला जो काही किचन ओटा आहे तो छान व्यवस्थित असा राहतो किंवा असा खराब दिसत नाही. त्यानंतर नियमितपणे आता जे काही माझं फ्रीजवर मी जेवढ्या वस्तू ठेवल्या आहे तेवढ्याच वस्तू आपण कायमस्वरूपी ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि एक्स्ट्रा काही वस्तू आहे का किंवा एखादी गोष्ट मी ठेवल्या गेलेली आहे का किंवा एखादी नको असलेली गोष्ट किंवा लहान लेकरं टिश्यू पेपर वगैरे घेतात तर ते टिश्यू पेपर प्रॉपरली ऑर्गनाइज्ड आहे की नाही, तर हे कायमस्वरूपी फ्रीजवर बघितल्यामुळे फ्रीजवरसुद्धा पसारा राहत नाही आणि त्यामुळे ना किचनमध्ये अगदी असं प्रसन्न वाटायला मदत होते. जसं फ्रीजवर पसारा बघते त्याचप्रमाणे 3-4 दिवस मिळून एकदा फ्रीजमध्ये सुद्धा बघत असते की एखादी गोष्ट एक्स्ट्रा आहे का, आउटडेटेड आहे का, एक्सपायर्ड झालेली आहे का किंवा एखादी वस्तू डाव्या उजव्या हाताने कुठेतरी वेगळ्या ठिकाणी ठेवली गेलेली आहे का, तर त्या वस्तू आहे ना प्रॉपरली त्याच्या जागेवर ऑर्गनाइज्ड करायच्या. त्यानंतर एखादी गोष्ट संपलेली असेल, एक्सपायर झालेली असेल तर ती काढून घ्यायची. त्याच्यामुळे ना कायमस्वरूपी फ्रीज अपडेटेड राहतो आणि फ्रीजसुद्धा ऑर्गनाइज्ड दिसायला आहे ना खूप सारी मदत होते. त्यामुळे आपल्याला काम करताना कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ अजिबातही उडत नाही.
तर ह्याच त्या 15 सवयी आहेत ज्यामुळे माझा किचन नेहमी नीटनेटका, टापटीप आणि व्यवस्थित राहण्यास खूप सारी मदत होते.
की
त्याच्यामुळे मला काम करताना खूप सारी उत्साह वाटतो आणि आनंद वाटतो आणि किचन अगदी प्रसन्न राहिल्यामुळे ना घरसुद्धा कायमस्वरूपी प्रसन्न राहत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.